कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार लढत झाल्याचं पाहायला मिळालं आहे. मात्र अशातच आता उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे उमेदवारांसह कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत. मात्र यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघामध्ये कोण संभाव्य विजयाची पताका फडकावणार हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर कागल विधानसभा मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे, कारण कागल विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुश्रीफ हसन मियालाल तर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून घाटगे समरजित सिंग विक्रम सिंग यांच्यात लढत झाली आहे. तर यावेळी स्थानिकांकडून घाटगे समरजित सिंग विक्रम सिंग हे उमेदवार बाजी मारू शकतात असं सांगण्यात येत आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड हा दुर्गम भागात विखुरलेला मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर, अजित पवार गटाचे आमदार राजेश पाटील यांच्यामध्ये थेट लढत होत असली तरी भाजपचे शिवाजी पाटील, काँग्रेसचे आप्पी पाटील आणि मानसिंग खोराटे यांच्या बंडखोरीमुळे या मतदारसंघामध्ये चुरस वाढली आहे. त्यामुळे 3 बंडखोर असल्याने या मतदारसंघांमध्ये शरद पवार गटाच्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर या विजयाचा गुलाल उधळू शकतात असं स्थानिकांकडून बोललं जात आहे. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाकडून कोणाचा विजय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यावेळी कोल्हापूर दक्षिणच्या रिंगणामध्ये आमदार ऋतुराज पाटील आणि भाजपकडून माजी आमदार अमल महाडिक आमने सामने आहेत. मात्र तरीही खरी लढाई ही धनंजय महाडिक आणि सतेज पाटील यांच्या वर्चस्वाची पाहायला मिळणार आहे. एक्झिट पोलनुसार कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचे संभाव्य आमदार काँग्रेसचे ऋतुराज पाटील असणार आहेत, कारण 2019च्या निवडणुकीत देखील ऋतुराज पाटील निवडून आले होते. त्यामुळे यंदाच्या वर्षी देखील कोल्हापूरच्या जनतेची पसंती ऋतुराज पाटील यांना असणार आहे. तर इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे हे निवडून येण्याची शक्यता आहे. इचलकरंजीमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट अशी लढत होणार आहे. या मतदारसंघात मागच्या 2 टर्ममध्ये भाजपचे आमदार निवडून आले होते. राहुल आवडे हे विद्यमान आमदार प्रकाश आवडे यांचे चिरंजीव आहेत. त्यामुळे या मतदारसंघात त्यांचे नाव मोठ्या प्रमाणात घेतले जाते. त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री आणि 2 मुख्यमंत्री आले होते. त्यामुळे या मतदारसंघात राहुल आवडे निवडून येतील असं वाटत आहे. याशिवाय हातकणंगले मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी लढत होती. काँग्रेस राजू आवळे विरुद्ध शिंदे गटाचे अशोकराव माने हे निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र आता हातकणंगले येथे राजू आवळे हे संभाव्य आमदार असू शकतात असं स्थानिकांकडून बोललं जात आहे, कारण हातकणंगले हा खूप महत्त्वाचा मतदारसंघ आहे. 2019 मध्येही काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती. त्यानंतर आता पुन्हा या मतदारसंघात काँग्रेसची सत्ता येणार असल्याचे चित्र समोर आले आहे. तर कोल्हापूर उत्तर हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात मागील अनेक वर्षापासून काँग्रेसची सत्ता आहे. तर आता अपक्ष राजेश लाटकर हे आघाडीवर तर शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर हे पिछाडीवर असल्याचं चित्र दिसत आहे.
यासोबतच कोल्हापूर जिल्ह्यातील karveer vidhansabha मतदारसंघात शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी लढत होती. मात्र यावेळी करवीरचे संभाव्य आमदार हे काँग्रेसचे राहुल पाटील असतील असा अंदाज एक्झिट पोलमधून व्यक्त करण्यात आलाय. त्यांच्याविरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे चंद्रदीप नरके यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण काँग्रेसचे उमेदवार राहुल पाटील हे आमदार होण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर शिरोळ विधानसभा निवडणुकीत महायुतीतील राजर्षी शाहू विकास आघाडीकडून राजेंद्र पाटील यड्रावकर तर महाविकास आघाडीतील गणपतराव आप्पासाहेब पाटील यांच्यात लढत झाली आहे. यावेळी शिरोळ विधानसभा मतदारसंघात गणपतराव आप्पासाहेब पाटील विजयी होऊ शकतात असं बोललं जात आहे. मात्र आता उद्याच्या निकालादरम्यानच कोण विजयाचा गुलाल उधळणार हे समजणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.